श्री स्वामी समर्थ. लाईव्हवर स्वागत आहे. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. योगेश दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. जेवण झाले तुमचं? झाले का जेवण? दीपामावस्येच्या सर्वांना शुभेच्छा. काय बाबा, काय ग? स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असून झालं. ओके ओके, आमचंही झाले जेवण. लाईव्हवरून सर्व सदस्यांना नमस्कार म्हणत आहे दाजी. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
एक दिवस
दीपामावस्येच्या सर्वांना शुभेच्छा आणि गटारीच्याही शुभेच्छा. गटारी अमावस्याच्या सुद्धा सर्वांना शुभेच्छा.
नका देऊ राशन. राशन नाही द्यायचं. काय भेटायचं? तांदूळ
श्री स्वामी समर्थ.
खायचे आधार कार्ड
कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
तर ब्लॉक राहू आपण. जुन्याची काढून ठेवा.
काय ग बाई? एक ठिकाणी बस. काय फेकलं? बस खाली. हाय, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
डर असतात दाखव.
बास का, किती वेळा तेच तेच.
मगाशी डर कायच नाही म्हटलं असतात.
हा मग. हो, जेवण झाले. तुमचे झाले का जेवण? काहीच नाही म्हणजे मग फोनवर विचारायचं. तुमचे झाले का जेवण? शांत बस ना. किती हलवतेस? सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
आहे कोणते मामा?
कांचनताई, तुमचं झाले का जेवण? कांचनताई, तुम्हालाही नमस्कार म्हणत आहे.
आई आई.
नमस्कार घालत आहे तुम्हाला योगेश दादा.
आई, आम्ही थोड्या वेळाने त्यांच्या घरी जाऊ.
नो नो, नाही. किती वाजले? 9 वाजले.
झालं काम ते झालं.
<coughs> दादा नमस्कार. योगेश दादा, तुम्हालाही नमस्कार घालायचा आहे.
स्माईल प्लीज.
हो म्हणत आहे.
थांबा.
बस बाबा खाली, बस खाली.
नाही, गुगल काय आहे?
कुठं गुगल काय आहे? आम्ही बसले ना, आम्हाला नाही काही.
इकडे बघ.
स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, लाईक डन, धन्यवाद.
का?
आता गटारी नाही साजरा करत. गटारी नाही साजरा करत. दीपा मावशा दिवांची पूजा वगैरे करतो आणि गटारी साजरा करायला दादांना सांगितलंच नाही डॉक्टरने खायला. मग दीपा अमावस्या साजरा करतो. दीपा अमावस्या.
देव्यांची पूजा वगैरे करतात. स्माइल करताय.
आणि तुम्हाला
तुम्ही केली का दादा? गटारी साजरा केली का तुम्ही?
त्यांच्या रिक्षात कोण नाही पाठवू.
त्यांच्या रिक्षात किती हे असतं माहित आहे? तिथं जागा तरी असते का?
माझ्या पाठव ना.
दादांची झाली का गटारी साजरा?
त्या गटर म्हणजे.
नाही, आम्ही नाही. ए जय श्री.
आणि मागं वाणी आहे.
हो का? त्यांनी चालतंय चालतंय. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेंट व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. भरपूर जण आहे. चला तर बाय. कॉमेंट्स नाही करती. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कॉमेडी असतात.